दिवसभरातील लोकवृत्त दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस, powered by Elite Boutique Hotel, Wadephata, Satara. नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातील लोकवृत्त. डॉल्बी वाजवायला हरकत नाही, मात्र आवाज मर्यादित असावा, पालकमंत्री शंभूराज देसाई. गणेश मंडळांच्या उशिरापर्यंतच्या मिरवणूक मागणी संदर्भात विचारला असता माननीय उच्च न्यायालयानं घालून दिलेल्या नियमानुसार गणेश विसर्जन मिरवणूक होईल. डॉल्बी वाजवायला हरकत नाही, पण ते आवाजाच्या मर्यादित वाजवायला हवी. उदयनराजेंबरोबर चर्चा करण्याचा प्रश्नच नाही, पालकमंत्री शंभूराज देसाई. पत्रकारांनी उदयनराजेंबरोबर चर्चा झाली का असं विचारलं असता मी उदयनराजेंबरोबर चर्चा करणार नव्हतो, पोलीस प्रशासन त्यांना नियमाची माहिती अवगत करणार होते आणि तशी ती माहिती पोलीस प्रशासनानं अवगत करून दिली आहे. आमदारांना देण्यात येणाऱ्या निधीच्या अपुऱ्या वाटपामुळे कामांचा खोळंबा. पाच कोटींपैकी साडेसात महिन्यात तीन कोटी वीस लाखांचा निधी वितरित. निवडणुकीपर्यंत तरी निधी मिळणार का? राजकीय वर्तुळात चर्चा. सत्तर वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांचा आयुष्यमान भारत योजनेत समावेश, केंद्र सरकारचा निर्णय, कोट्यवधी नागरिकांना होणार लाभ. पाटणला एकोणतीस सप्टेंबरला विविध विकास कामांचं भूमिपूजन, मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांची उपस्थिती, पालकमंत्री शंभूराज देसाई यांची माहिती. माता भीमाबाई आंबेडकर स्मारकाचं काम लवकरात लवकर पूर्ण करणार, पालकमंत्री शंभूराज देसाई. सामाजिक न्याय विभागाचं राहणार कामावर नियंत्रण. जावली पंचायत समितीचे माजी सभापती साहेबराव पवार यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्तानं पंधरा सप्टेंबर रोजी कार्यक्रमाचं आयोजन, तालीम संघावर होणार कार्यक्रम, दीपक पवार यांची माहिती. विधानसभेसाठी अठरा ते एकोणीस वयोगटातील नवमतदारांची नोंदणी वाढवा, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी. मृतांची नावं वगळून सर्व मतदार याद्यांचं पुनर्निरीक्षण करण्याचे नोडल अधिकाऱ्यांना दिले आदेश. ई पीक पाहणी नोंदणीत सततच्या सर्व्हर डाऊनमुळे खोळंबा, नोंदणीसाठी शेवटचे तीनच दिवस बाकी, शेतकऱ्यांची नोंदणीसाठी मुदतवाढ देण्याची मागणी. पोलिसांच्या सिटीझन पोर्टलवर गेल्या आठ महिन्यात एकशे दहा ई एफ आय आर दाखल. नागरिकांनी पोर्टलवर तक्रारी दाखल करण्याचं पोलिसांचं आवाहन, मात्र खरी माहिती भरणं अनिवार्य. परवानगी न घेता झाड तोडलं तर होईल पन्नास हजारांचा दंड. महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत अधिनियम एकोणीसशे चौसष्ट मध्ये सुधारणा, शासनाचा नवीन कायद्याचा अध्यादेश लागू.
जिल्ह्यातील सर्व शाळांना बसवावे लागणार सीसीटीव्ही कॅमेरे, तसेच मुलींच्या सुरक्षेच्या अनुषंगानं महिला सफाई कामगार ठेवण्याची शिक्षणाधिकारी शबनम मुजावर यांची शाळा भेटीदरम्यान सूचना. गौरी गणपतीच्या निरोपासाठी सातारा नगरपालिका सज्ज. विसर्जनस्थळी नागरिकांना सुविधा, पाच कृत्रिम तळी, अठ्ठावीस विसर्जन कुंड, तीन जुन्या हौदांची सोय. लेझर शोच्या वापरामुळे नागरिकांची दृष्टी जाण्याचा धोका, लेझर शोचा वापर नकोच अशी पोलिसांची भूमिका. गणेशोत्सव मंडळांनीही पुढाकार घेण्याची मागणी. सातारा शहरातील मंगळवार तळे भागातील खड्डे मुजवण्याची नागरिकांची मागणी. घरगुती गणपतीच्या विसर्जनासाठी नागरिकांची मोठी गर्दी होत असल्यानं होणारी अडचण लक्षात घेऊन केली सूचना. ठोसेघरच्या जमीन धरणग्रस्तांची सिंचर भवनावर धडक, संपादित जागेच्या मोबदल्याची केली मागणी, अन्यथा कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या कार्यालयास टाळे ठोकण्याचा दिला इशारा. काशीळ बस स्थानकामध्ये झालेल्या साडेतीन तोळे सोन्याच्या चोरी प्रकरणी दोन महिला ताब्यात. बोरगाव पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई, पोलिसांचा अधिक तपास सुरू. कराड शहरात गणेश विसर्जन मार्गावर अडुसष्ट धोकादायक इमारती, कराड पोलिसांचा अहवाल, पालिकेकडून कार्यवाहीचा अभाव. हिसकावल्यानं साताऱ्यात दोघांवर गुन्हा दाखल. बॉम्बे रेस्टॉरंट परिसरात मोबाईल आणि एक हजार रुपये जबरदस्तीनं घेतले होते काढून, सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कराड तालुक्यातील गोळेश्वर इथं एकावर कोयत्यानं वार, न्यायालयातील खटला मागं घे म्हणत केला हल्ला, कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मलकापुरात उड्डाण पुलांच्या खांबांचं काम पूर्णत्वाकडं, ब्याण्णव खांब उभे, अठरा महिन्यात उड्डाण पुलाचं सत्याहत्तर टक्के काम पूर्ण. एकसळ तालुका कोरेगाव येथील मोटरसायकल चोरीच्या प्रकरणी कोरेगावात तिघे मोटारसायकलसह ताब्यात. गुन्ह्यातील सर्व आरोपी सांगली जिल्ह्यातील, कोरेगाव पोलिसांची माहिती. हे होतं आजचं लोकवृत्त. जिव्हाळ्याच्या लोकवृत्तमध्ये पुन्हा भेटूया उद्या याच वेळी. नमस्कार.
Lokvrutta न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.